म्हणजे चंद्रकोर टिकली जातीनुसार, धर्मानुसार किंवा ऐपतीनुसार लावायची असती काय? होय भावांनो बहिणो, तुम्हीच सांगा आता. तर सगळ्यात पहिले तर हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. झाल्या का नाही चहा पाणी? हां, झालंच असन. तर एक जणांनी मला कमेंट टाकली भावांनो बहिणो, आणि अतिशय घाण प्रमाणामध्ये एवढी घाण त्याने मला कमेंट करून सही ना, मला म्हणजे एवढं मला राग आला की अरे अरे कसले लोक त्या जमान्यामध्ये, अरे जरशेक तरी अकलीचे पते नाहीत काय, आपण कोणाला काय बोलतो काय नाही. कमेंट करा रे तुम्ही, पण एवढी पण असे खालच्या दराला असं जाऊन करू नका. हां, तुम्हाला पण माय बहिणी असत्यान. होय भावांनो बहिणो, खरे खोटे. आणि कमेंट करताना असं एक थोडा तरी विचार केला पाहिजे. आणि जर मला एवढंच वाटतंय की जर याला नाही आवडत व्हिडिओ, तर व्हिडिओ वर ढकलायचा, कशाला बघायचं आहे? व्हिडिओ पण पाहतात पूर्ण, मग कमेंट पण टाकते. तर यांना किती टाईम आहे, मी म्हणते या बैल भाड्याला किती टाईम आहे होय? याला काही कामं धामं नाही तर उचलायची जीभ लावायची टाळायला आपले घे ते फोन असतोय आपल्या माय बहिणीच्या डॅश डॅशवर आलेला होय, एका कोपऱ्यात बसायचं आणि टाकायची आपली कमेंट, मेहनत करायची. तर भावंड बहीण हे बघा, सगळ्याची मी माफी मागते. सगळ्यात पहिले तर मी आज खरंच शिव्या देणार रे आणि खरंच देणार रे ह्या नालायक माणसाला शिव्या. मी ती कमेंट याच्यावर सुद्धा नाही लावू शकत, त्यांनी एवढी घाण कमेंट केली मला बरं का. तर मी सगळ्यात पहिले तुमची सगळ्याची माफी मागते की तुम्ही म्हणता संगीता तुम्ही लय शिव्या देता, मी द्यायला लय आणि देणार शिव्या आज याला बरं का. काही लोक म्हणतात ना लय घाण बोलती, लय घाण बोलती. मी कधी बळच कोणाला बोलत नाही हे तुम्हाला माहीत आहे. जे मला आज ओळखीत आहेत का 1-2 वर्षापासून किंवा टिकटॉकपासून जे मला ओळखीत आहेत ना त्यांना माहीत आहे मी कशी आहे, तर खऱ्याकून खरी आणि खोट्याकून खोटी. मला आपल्याला ते खोटापणा, चाबरापणा, चावटपणा आवडत नाही. माझ्याकून जर काही चुकलं नाही तर मी डायरेक्ट माफी मागित असते. माफी मागली नाही कोणी पण लहान बापाचं होत नसते. होते का भावंड बहिणो? तर मी अशी आहे बघा, जे काय बोलायचं आहे वन भाई शेव तोंडवर बोलायचं, मग ते शिवी असू का बोलणं असू, ते आपल्याला मागून प्लॅनिंग करणं आणि हे करणं आणि ते करणं ते जमत नसते. होय, आपण गावाकडचे साधे सिंपल लोक आहोत. वन भाई शेव तोंडवर बोलायचं, तू चुका लागू. तर आता जास्त न बोलता मी तुम्हाला सांगते, याची कमेंट एवढी घाण होती तर मी सांगू पण शकत नाही. पण ह्यो मला म्हणतोय, थोडक्यात सांगते, तो म्हणतोय तुझी लायकी नाही आहे चंद्रकोर टिकली लावण्याची आणि चंद्रकोर टिकली लावा जाऊ नको, तू धंद्यावाली आहे, तू अशी आहे, blah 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 blah, भरपूर याने काय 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 म्हणलंय त्याच्यामध्ये. तर मग आता मला याला एवढं विचारायचं आहे, ह्यो म्हणतो की तू धंदा करते तर मी धंदा करतो ते, तर तेव्हा तू तो माय बहिणीला तिथं धंदा करायला घेऊन आला होता का तिथलं काही जमा करून काही मग आता म्हणले असते मग होय.
बाबा, तू म्हणतो ना की तू धंदा करते, तर मग तू तुझ्या माय बहिणीला कशाला घेऊन आलतास तिथं धंदा करायला? तू कशाला आलतास तिथं? तुझ्या माय बहिणीला घेऊन आलता का धंदा करायला? हा, होय का? त्याला कोणाकडून ठोकून लावा म्हणजे आलतास? ठोके नसते ना भेटत का? तू तो मागचा पुढचा ठोकून घ्यायला आलतास? हा, चंद्रकोर टिकली लावू नको. मला एक सांग, चंद्रकोर टिकलीवर त्या माईचं का त्या बहिणीचं ठोक्याचं नाव आहे म्हणून तू म्हणतो लावू नको? आणि हो, एक सांगते, जातीवादी किडे हो, कधीही महाराजांचं नाव नका घेऊ, कधीच घेऊ नका. कारण की आहे ना, तुमच्यासारखे लोक काय रे त्यांना ओळखणार, काय त्यांना ओळखणार? ते 17-18 आगड पगड जाती सोबत घेऊन सई ना लढाया जिंकल्यात महाराजांनी, बरं का. म्हणून ते आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कसे आमच्या हृदयात, जसे ते आमच्या डोक्यात, डोक्यावर आमच्या, खरी गोष्ट सांगते. आणि ते आमच्या घरात पण असणार, आमच्या घरात पण फोटो सगळं सगळं काय करणार. तुम्ही तुमच्या घरामध्ये कधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो पण नाही आहे. तुम्ही फक्त ज्या मोठ्यापणाच्या बाता मारतात ना, आणि महाराजांचं कधी नावच घेऊ नका. तुम्ही महाराजांचे मावळे नाहीत, तुम्ही आहे ना जातीवादी किडे आहेत, जातीवादी किडे. तुम्हाला काही नाही, फक्त आपलं उचलायची एक कमेंट टाकायची, एखाद्याचं मन दुखवायचं. आणि हो, एक सांगते तुझ्या माहितीनुसार तुला सांगते की बाबा, जर तुझ्यामध्ये हिंमत असेल, तू खरंच मर्दाची, समजा एखाद्या मर्दाची अवलाद असेल ना, तर तू ये इकडे ये आणि मला माझ्यासमोर येऊन बोलून दाखव. मग तुला सांगते काय असते आणि काय नाही, बरं का. आधी लायकी बघ स्वतःची, काय आहे काय नाही. हा भावांनो बहिणींनो, हे म्हणतोय की चंद्रकोर टिकली लावू नको. का नाही लावायची? कशाबद्दल नाही लावायची? हं? का रे बाबा, तुझ्या माईच्या बहिणीच्या ठोक्याचं नाव आहे का काय चंद्रकोर टिकलीवर? होय का? तू काही हे ती होय म्हणून लावायची नाही, तुला भ्यायचंय? हं, तुझ्या माहितीनुसार एक सांगते गोष्ट ऐक. टिकटॉकला आहे ना, काही लोकांनी मला असं टार्गेट केलं का तर मी फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे व्हिडिओ करत होते, छत्रपती शिवाजी महाराजांचे व्हिडिओ करत होते, मी सगळ्या महान थोर पुरुषांचे मी व्हिडिओ करत होते. आणि काही लोकांनी मला म्हणजे टार्गेट केलं होतं की तू चंद्रकोर टिकली लावू नको, तू आमच्या जातीची नाहीस, आमच्या धर्माची नाहीस. मला भरपूर टार्गेट केलं होतं, पण काही नाही. तुम्हाला एक सांगू का, त्यांना मी एकच उत्तर दिलं होतं की जे जे मला म्हणतात का चंद्रकोर टिकली लावू नको, तुम्ही समोर या, समोर येऊन मला बोलून दाखवा. याची लायकी नाही हो, याची अवकात नाही या भुरटेची तेवढी.
बरं का? आणि ही टिकली आहे ना, तेव्हापासून मी लावते ही चंद्रकोर टिकलीनी, मरूच तर राहणार कपाळावर, समजलं का? ही शान आहे आमच्या बापाची, बरं का, शान आहे. त्याच्यामुळं आहे ना ही टिकली, असे तुमच्यासारखे भुरटे किती का पण आले ना, किती का पण बोलले ना की आमची टिकली आहे, असं आहे, तसं आहे, तुमचं काय आहे रे, तुमचं काय आहे? मी तर म्हणते बरं तरी झालं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलंय, नाही तर अरे तुमच्यासारखे शेण खाणारे, गु खाणारे लोक आहे हो तुम्ही, तर आमच्यासारख्याला चलू पण नसतं दिलं रस्त्याने. होय ते बरं. आता तुम्ही बाबाच्या संविधानावर जगून सहीना जातीवादपणा करताय. अरे सुधरा भुरटे हो, सुधरा, आता तरी सुधरा. आणि हो, महाराज हे एकटे तुमचे नाहीत, एक सांगून ठेवते आधीची गोष्ट, समजलं ना? म्हणून आहे ना महाराजांच्या नावावर कधी जातीवादपणा करायचा नाही. एकटे आहे ना ते तुमचे नाहीत, सगळ्याचे बरं का, सगळ्या धर्माचे, सगळ्या जातीचे आम्ही आहे ना त्यांना मानतो. मी मस मराठा नसन, मी मस मराठा नाही आहे, पण आहे ना मी छत्रपती शिवाजी महाराजांना मानते. आणि तुमच्यासारख्या कुत्र्याचं ऐकून सहीन आम्ही हे करणार काय? अरे तू तुमच्या जिंदगीवर तू आणि तुझं ऐकून सहीन आम्ही चंद्रकोर टिकली लावणार नाही काय? बरे भुरटे भुरटे, जरा लायकीत राहा भुरटे. आणि जो तुझ्या माईच्या आणि बहिणीच्या भाडीवर घेतलेला फोन आहे का, जे तू कोपऱ्यामध्ये जातो आणि दुसऱ्याला कमेंट टाकी तू, हां, तू जरा काम धंदे कर आणि माईला तुया चांगले चांगले गिऱ्हाईक धुंड, है ना? समजलं ना उत्तर? आता चांगलं वाटते ना? आता कसं वाटतंय? गारगार वाटतंय ना मस्तपैकी? तर मग उत्तर असंच असते भावांनो बहिणो. अजून पण एकदा सांगते, जर काही चुकलं तर मी माफी मागते. पण हाय ना ह्या व्यक्तीनं आहे ना मला एवढी घाण कमेंट टाकली ना, तुम्हाला काय सांगू, म्हणून मला एवढ्याला घाण घाण शिव्या देण्यात आल्यात. हा, महाराजांचं नाव घेऊन सही नाही, जातीवादी कुत्रे साले सडके जातीवाद करते. तर अरे तुमच्या डोक्यामध्ये नुसतं शेणच नाही, गू सुद्धा भरलेलं आहे कुत्रे हो. आणि तुम्ही काय सांगणार रे? हा, त्याच्यामुळे माया ना कधी नादीच नाही लागायचं. आणि मग नादी लागेल ना तर मग कसं आहे, मग तुम्हाला सडेतोड उत्तर भेटत असतंय. मी नसते भेट, मी कोणाला भेट नसते. आणि ते शिव्या खाऊन भावानं बहिणीनं म्हणणारा रिकामी नाही. जे माझे भाऊ बहीण आहेत का, जे मला मानते, जे मला चांगल्या कमेंट टाकतात, जे मला एवढा सपोर्ट करतात आणि ज्यांनी मला इथपर्यंत आणले आज, त्यांचा तर मी मनापासून आणि कधी पण मी शुक्रियाच मानते, धन्यवादच करते त्यांच्यावाला कधी पण. पण तुमच्यासारखे जे असतात का काही भुरटे लोक, ते एखाद्या लेडीजला घाण कमेंट टाकतात, काही पण आपलं बोलायचं आहे तुम्हाला. तर मी असंच तुमच्या माय बहिणीला पण घोडा लावणार, कारण की आम्ही पण आहे ना कोणाच्या माय बहिणी आहे. जेव्हा तुम्ही आमच्यावर अशा घाण घाण, आम्हाला घाण घाण कमेंट करतात ना, तर तुमच्या माय बहिणीला पण पडल्या पाहिजे की शिव्या घाण घाण. तेव्हा तुम्हाला समजेल ना माय बहिणीला एखाद्याच्या शिव्या दिल्यावर कसं वाटतंय, काय वाटतंय. होय भांडो बहिणू, काही लोक म्हणतात ना की तुम्ही त्यांच्या माय बहिणीवर जाऊ नका, मग आम्ही पण कोणाच्या लेकी माती आहोत, हा बहिणी बाळा आहोत कोणाच्या तरी, हा असं असतंय का काही पण घाण बोलायचं? मला एवढंच बोलायचं आहे, जी तुही आहे का ए आई काय बाराच्या, जी तुझी जी नाही का माईच्या आणि बहिणीच्या डॅश डॅशवर घेतलेली ती अंड्रेल आहे का, तिला आता किडे पडले असते आणि उवा पडले असते, तर तू काय कर माहिती आहे का, ती शिवून काढ, स्वच्छ धुवून घाल जरा, आणि माईला जरा नवे नवे तो आहे ठोके धुंडून दी, म्हणजे चांगला धंदाला सुरू होईल तिच्यावाला, समजलं ना? म्हणजे मग तू भाड खायला तयार. आणि तो जर लय दम असेल ना तर येऊन दाखव, हे इथं रोडलाच ये, हे इथं बघ, लय टाइम घरी नाही, इथं इथं इथंच ये तू, इथं इथं हे इथंच येऊन दाखव आणि मला म्हण फक्त, मग बघ, मग बघ निसतं तू. जेवढी चांगली का मी तेवढी वांगली पण आहे, समजलं ना? मी एक तर कधी कोणाच्या नादी लागत नाही, मी कधीही कोणाला बळच शिव्या देत नाही. जर मला कोणी शिव्या द्यायला ना, मग मी त्याला सडे तर उत्तर देत असते, मग ते कोणी का असं. तर चला भावंड बहिण, एवढं सांगायचं तर नक्कीच एक एक कमेंट टाका. आणि मग जर काही चुकलं बी तर अजून पण म्हणते मला माफ करा, पण आहे ना मी अशा लोकाला असंच उत्तर देणार भावंड बहिण. काय तुम्हाला काय वाटतंय?